भाग्य थोर म्हणून राम भेटीचा योग आला. खेड येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप येसरेबुवा यांना 22 जानेवारीला अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास उपस्थित राहण्यासाठी खास अयोध्येहून बुलावा आलाय. खेड येथील विश्व हिंदू परिषदेकडून त्यांच्या अयोध्येला जाण्यासाठीची संपूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे. तरी त्यांना सोडण्यासाठी 18 जानेवारीला खेड रेल्वे स्टेशन येथे विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष आणि दीपवाहिनीचे सर्वेसर्वा विपिनदादा पाटणे, नरेश इदाते, भरत कारले, भाजपाचे शहर अध्यक्ष अनिकेत कानडे पटेल यांच्यासह वारकरी संप्रदायातील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी यावेळी हबप येसरेबुवा यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपला आनंद व्यक्त केलाय.
स्वागत. खेडमधील सुप्रसिद्ध कीर्तनकार येसरेबुवा आज आपल्यासोबत आहेत. अयोध्येमध्ये 22 तारखेला जो कार्यक्रम होणार आहे, श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेचं मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापना होणार आहे, तर त्यासाठी अयोध्येहून त्यांना निमंत्रण आलंय आणि आज ते त्यासाठी प्रस्थान करतायत. तर येसरेबुवा, तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
नमस्कार, जय श्रीराम. आत्ता या ठिकाणी 500 वर्षाच्या नंतर जो निकाल आला की आमच्या सगळ्यांचं या ठिकाणी जीवन म्हणजे प्रभू राम. त्या रामांचं या ठिकाणी जेव्हा 500 वर्ष निकाल झाला त्याच्यानंतर ही या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 तारीखला आहे. तरी मी विश्व हिंदू परिषदचं काम करत असताना गेली 25 वर्ष माझ्याबरोबर या ठिकाणी विश्व हिंदू परिषदचे जिल्हाध्यक्ष बिपिन दादा आहेत, नरेशजी इदाते आहेत आणि आमच्या या विश्व हिंदू परिषदच्या अन्य कार्यकर्ते आहेत. तरी मी गणपत पांडुरंग येसरे, खेड तालुका वारकरी संप्रदाय महामंडळ जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी निवड आहे. आपल्या ठिकाणी एक वारकरी मठ आहे. तरी आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही हे काम करत असताना, विश्व हिंदू परिषदचं काम धर्माचं काम करत असताना माझी या ठिकाणी अयोध्येतून जी निवड झाली, आमचे सर्वस्व या ठिकाणी प्रत्यक्षात जिल्ह्यातून तिघांची निवड झालेली आहे. आमचे धनंजय चित्रे, तसेच या ठिकाणी बबन असे त्या वाघरमधून असे या ठिकाणी ज्याची निवड झाली, तरी आम्हा सगळ्यांचं या ठिकाणी जे वारकरी संप्रदाय पण अन्य कोण असू द्या, तरी राम हा गेली कित्येक वर्ष आम्ही देखील या ठिकाणी 2-3 शिलान्यास किंवा या ठिकाणी प्रत्यक्षात वीट या सगळ्या कार्यक्रमाचे किंवा राम मूर्ती उत्सव हे साजरा करत असताना गेली कित्येक वर्ष समाजाची जी उत्कंठा होती ती पूर्ण झालेली आहे. आणि त्याच्यासाठी 22 तारीखला प्राणप्रतिष्ठा आहे. त्याच्यासाठी माझी या ठिकाणी आमच्या संघटनेच्या माध्यमातून म्हणून काम आमच्या बिपिन दादा, नरेशजी इदाते, अन्य कार्यकर्ते आमच्या खेड तालुक्यातले, अन्य जिल्ह्यातले की अनुरुद्ध भावे हे देखील या ठिकाणी प्रत्यक्षात विजयजी चितळे अशी सगळी मंडळी आमचे काम कार्य करत असताना तेच पाहून वरून संघटनेने म्हणजे अयोध्येतून माझी या ठिकाणी आम्हा तिघांची तिकीट देखील त्या सर्व खर्चासह त्यांनी आमचं नियोजन केले. तरी आम्ही या वारकरी संप्रदाय माझी या ठिकाणी आमच्या वारकरी संप्रदायाचे उपाध्यक्ष आणि या ठिकाणी प्रत्यक्षात आमचे चंद्रशेखरजी सावंत आणि या ठिकाणी टाळकरी मंडळी आमची साथीदार राजारामजी खांडेकर महाराज हे सगळे माझे साथीदार इथं उपस्थित आहेत. तरी आम्ही या ठिकाणी प्रत्यक्षात तिथे आज प्रस्थान करत आहोत. आजच्या या तारखेपासून आम्ही 22 तारखेला तिथं पोहोचतो, म्हणजे माझी नियोजन केलेली आहे. तरी या ठिकाणी प्रत्यक्षात मी आत्ता मॅडमनी विचारल्याप्रमाणे तिथं असं सांगू इच्छितो की आम्ही या ठिकाणी या रामप्रभूच्या मोठ्या जल्लोषाने उत्सव पुन्हा परतीच्या प्रवासात आल्यावरती देखील या रामोत्सवाचे साजरे होतील. तरी या ठिकाणी दीपवाहिनी तर्फे या ठिकाणी आम्हाला जे विचारणा केली त्याबद्दल दीपवाहिनीच्या.